नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये रुग्णाला ऑक्सिजन मास्क घातलेला आहे, त्याची बोटं प्लस ऑक्सिमीटरला जोडलेली आहेत. दोन परिचारिका वैद्यकीय प्रक्रियेची तयारी करताना दिसत आहेत. तो त्याच्या तळ हातावरती तंबाखू मळताना दिसतोय. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, हे सगळं चित्र आयसीयू मधलं आहे. एका पेशंट बेडवरती असून त्याच्यावरती उपचार सुरू आहेत. अशा क्रिटिकल परिस्थितीमध्ये देखील त्या व्यक्तीचं व्यसन काही सुटत नाहीये. तो ऑपरेशन थिएटरमध्ये दोन हातांनी तंबाखू मळतोय. हा व्हिडिओ रुग्णाच्या हातात खरंच तंबाखू आहे की त्याला तसं भासत आहे हे मात्र स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र अशा पद्धतीनं एखाद्या हॉस्पिटलमध्ये ही घटना घडणं अत्यंत चुकीचं आहे, कारण की ऑपरेशनच्या वेळी त्या रुग्णाला प्रिपरेशन केलं जातं, मात्र ती तंबाखू आहे की फक्त ऍक्शन आहे हे अद्यापही स्पष्ट झालं नाहीये. Bureau report, news mall eighteen, Ahmednagar. शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत शांत निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel new Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel new Shyam, एक वेळ अवश्य भेट द्या.